परभणी घटनेच्या निषेधार्थ नागाव कडकडीत बंद, संपूर्ण गावातून काळ्या फिती लावून काढली दुचाकी रॅली. नागाव तालुका हातकणंगले येथे परभणी घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी बंद पुकारण्यात आला होता. सकाळी 10 वाजता समतानगर येथील बुद्ध विहारात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून संपूर्ण गावातून काळ्या फिती लावून दुचाकी रॅली काढण्यात आली. मागील आठवड्यात परभणी येथे भारतीय संविधानाची एका समाजकंटक युवकाने मोडतोड करून विटंबना केली. ही घटना समजताच परभणी येथील तमाम आंबेडकरी प्रेमींनी व संविधान प्रेमींनी परभणीमध्ये बंद पुकारला होता. या बंदमध्ये तोडफोड केल्याच्या संशयावरून पोलिसांनी काही आंबेडकरी अनुयायांची धरपकड केली. पोलिसांनी केलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये संविधानप्रेमी वडार समाजातील अनुयायी सोमनाथ सूर्यवंशी याला पोलिसांनी बेदम मारहाण केली होती. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी याचा रविवारी मृत्यू झाला. सोमनाथचा मृत्यू हा संशयास्पद आहे. या मारहाणीत दोषी असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना तात्काळ सेवेतून कायमचे निलंबित करावे व त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी महाराष्ट्रातील तमाम आंबेडकर जनतेकडून होत आहे. तसेच संविधानाची विटंबना करणाऱ्या युवकावर कडक कारवाई करावी, तसेच याच्या मागे मास्टरमाइंड कोण याचा शोध घ्यावा, या मागणीसाठी महाराष्ट्रातील तमाम संविधान प्रेमी रस्त्यावर उतरले आहेत. आज नागावमध्ये सुद्धा या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी बंद पुकारण्यात आला होता. सकाळी 10 वाजता समतानगर येथील बुद्ध विहारात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून संपूर्ण गावातून काळ्या फिती लावून दुचाकी रॅली काढण्यात आली. या बंदमध्ये व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन पाठिंबा दर्शवला. दुचाकीने संपूर्ण गावातून फेरी झाल्यानंतर छत्रपती शिवाजी चौकात निषेध सभा घेण्यात आली. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी सरपंच प्रतिनिधी अनिल शिंदे, विद्याधर कांबळे, तंटामुक्ती अध्यक्ष भरत पाटील, ग्रामपंचायत सदस्य अक्षय कांबळे, अमित खांडेकर, अभिनंदन सोळांकुरे, भिकाजी सावंत, अनिल वायदंडे, भिकाजी बाचणे, सुरेश नागावकर, अप्पासो शर्मा, सुकुमार कांबळे, विजय बाचणे, विवेक नागावकर, सतीश कांबळे, जयसिंग यादव, रुपेश आठवले यांच्यासह समस्त आंबेडकरी प्रेमी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिरोली MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. एकंदरीत आजचा नागाव बंद शांततेत व 100% यशस्वी झाला. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.